नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार, TRP vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे, ते पण सकाळी सकाळी. तर आज आहे दिवाळी. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आता आहे परड्यांमध्ये फिरतो आहे. कोकणातली माझी ही पहिली दिवाळी आहे, म्हणजे गणपती साजरा केला आहे कोकणामध्ये येऊन, शिमगोत्सव म्हणजे होळी साजरी केली आहे, पण दिवाळी कधी साजरी केली नव्हती. आणि पहिल्यांदाच असा योग आला आहे की मी दिवाळीपर्यंत थांबलो आहे इथे गावी, त्याच्यामुळे दिवाळी मला भेटलेली आहे करायला साजरी. आणि आता मी आलो आहे परड्यामध्ये. तर परड्यामध्ये काय काय गोष्टी आहेत ना, ते आपल्याला गावी असताना आहे ना आणाव्या लागत नाही. ते बघा, आता हेच कारेट आहे. <laughs> हे कारेट आपल्याला आणायची गरज नाही. इकडे सगळं असं आयतं भेटतं, म्हणजे आयतं म्हणजे लावलेलंच असतं हे किंवा आलेलं असतं, पण हे आता आम्हाला भेटले नाही तर मुंबईला हे शोधावं लागतं, नाही तर मग विकत घ्यावं लागतं, असं असतं. तर आता हे घेऊन आपण तुळशीच्या ठिकाणी जाऊया आणि आपण हे फोडूया आता तुळशीच्या ठिकाणी जाऊन. कारण आमची प्रथा आहे की कारटं घेतो आपण आणि नंतर तुळशीच्या ठिकाणी जाऊन आपण हे फोडतो. तो पिंटो काय ना काहीतरी आणता, बघूया चल. काय घेऊन येलोस पिंट्या? थांब थांब, अरे थांब, पळतं किती आहे? अरे दाखव तरी काय आता. अरे हा फराळ घेऊन येलो पिंटो.
फोटो फोटो काढ पिंट्याचो.
क्या बात आहे. हात मिळव, अरे जातच काय. हॅपी शुभ दीपावली. पळता फटाके लावलंस? फटाके लावून झाले? संपवलेस एका दिवसात?
होत.
थोडं थोडं ठेवून दे आता, संपवशी. तुळशीच्या लग्नापर्यंत ठेवून दे. तर आता ही तुळस आहे आमची. तर इथे येऊन आपण कारटं फोडूया. दोन ऑलरेडी फोडून झालेले आहेत मम्मी आणि पप्पांच्या. आता हे माझं आहे तिसरं, ते आपण इथे फोडूया. गोविंदा गोपाळा यशोदेच्या. तर ह्या अशा प्रथा असतात ज्या आपण लहानपणापासून फॉलो करत आलेलो आहोत. या मागचं पण एक काहीतरी कारण आहे, मी असं ऐकलेलं आहे. नरकासूर जो असतो, राक्षस असतो, त्याचा कृष्णाने वध केलेला असतो, कारण तो भरपूर अत्याचार असे करत असतो द्वापर युगामध्ये. आणि त्याच्यामध्ये तो शेवटी असं काहीतरी बोलतात ना की शेवटची इच्छा किंवा असं काहीतरी मागतो देवाकडे. त्याच्यामध्ये असं तो मागतो की जो माझ्यावरती म्हणजे नरकात गेल्यानंतर कोणालाही अशा यातना वगैरे होऊ नये असं काहीतरी मागतो, असं मी ऐकलेलं आहे. मला नक्की पूर्ण अशी हे माहीत नाही आहे ती कथा. आणि त्याच्यामध्ये मग त्याला ती प्रथा म्हणून आपण असे फॉलो करतो की त्याचं जे आता कार्डे, जसं आता कार्डे म्हणजे नरकासूर असतो, म्हणजे ते आपण फोडतो दुष्टाचा नाश करून. आणि मग आपण जे ती बी असते, जे जर म्हणजे त्याचं ते रक्त असतं ते आपण तोंडाला लावतो असं असतं ते. आणि ते आपण जी शेवटी मी हे केलं की जे आपण ती बी वगैरे असते जी फोडल्यानंतर असते कारड्याची, ती आपण तोंडाला लावतो अशी. तर हे असं काहीतरी आहे, मी असं <laughs> ऐकलेलं आहे. अजून तुम्हाला याबद्दल डिटेलमध्ये काही माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण जाऊया फराळ करायला. आता सगळे मिळून आम्ही फराळ करणार आहोत, जो केलेला आहे मम्मीने, चकली आणि शंकरपाळ्या. जेवढं जमेल तसं केलं आहे तिने, पण आम्ही तो आता एकत्र बसून खाणार आहोत फराळ.
शुभ दीपावली अण्णांना. तर हा आहे आपला फराळ. चकली आहे, शंकरपाळी आहे, करंजी, लाडू, स्वीट आहे हे आणि पोहे. तर गावी जास्त आहेत ना पोहे एकमेकांना दिले जातात, जे आपल्या पहिल्या भाताचे असतात आणि हे दातात चावायचे, म्हणजे तोंडात आपण ठेवून चावायचे ते. त्याला काय बोलतात मम्मी? चाव दिवस. हां, चाव दिवस म्हणतात. म्हणजे पहिल्या भाताचे असतात ते, जे तांदूळ आपण पहिले पिकवतो, त्याच्यानंतर आपण जो भात काढला जातो त्याच्यानंतर हे पोहे बनवतात त्याचे. तर आता मस्तपैकी फराळ करून झालेला आहे. तसं बघायला गेलं ना मुंबईतल्या आणि कोकणातल्या दिवाळीचं बोलायला गेलं तर जसं मुंबईमध्ये जास्तीत जास्त फटाके फोडले जातात, तसं इथे काय नसतं. फोडतात फटाके पण भरपूर कमी प्रमाणात फोडतात. आणि बाकीचा टाईम जो असतो आता ते कसं भात कापणी वगैरे सुरुवात झालेली आहे, मग सगळे तर लोकं सकाळी लवकर उठून वगैरे आपली पूजापाठ वगैरे करतात आणि मग निघतात ते भात कापायला वगैरे. आता तेच आहे की इकडे गावी शांतता जास्त आहे, कारण फटाके जास्त फोडत नाहीत, फक्त थोडक्यात फोडले जातात थोडेफार. त्याच्यानंतर मग बंद, मग जो तो आपला भात कापणीला जातो. तर हा असतो थोडाफार डिफरन्स मुंबईतल्या आणि कोकणातल्या, म्हणजे गावच्या म्हणा दिवाळीतला फरक. फक्त आता इकडे काय ना तुळशी लग्नाला खूप धमाल येईल, कारण तुळशी लग्नाला कसं मुंबईमध्ये जास्त तुळस नसते, क्वचित काय काय लोकं ठेवतात आपल्या बाल्कनीमध्ये वगैरे किंवा घराच्या बाहेर. पण इथे आता गावोगावी कसं वाडीमध्ये प्रत्येकाच्या घराच्या बाहेर एक तुळस असतेच आणि तिकडे जर तुळशीचं लग्न लावायला गेलं तर फुल मजा येईल ना. कारण मी आता पहिल्यांदा अनुभव घेणार आहे त्याचा आणि मी नक्की जाणार आहे प्रत्येकाच्या घरोघरी तुळशी लग्नाला, कारण हीच एक आठवण असते. आणि हा मला असा योग आलेला आहे पहिल्यांदा, कारण खूप म्हणजे गावी कसं दिवाळीला कधी आलो नाही आहे, फक्त गणपतीला आणि शिमगोत्सव. आता हा मी अनुभव घेतलेला आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओमार्फत शेअर केलेला आहे. तर या ब्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.